आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते पूरग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य व किराणा मालाचे किट वाटप. hingoli जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी, ओढ्या, नाल्यांना पूर आला. महापुराच्या काठावरील शहरी भागातील नागरिकांच्या घरात पाणी घुसले. काही गावांना तर पाण्याने वेढा घातला होता. शेत शिवार शहरातील झमझम कॉलनी, आझम कॉलनी, बावनखोली या कॉलनीतील घरात पाणी घुसल्याने घरातील सर्व अन्नधान्य पाण्यात वाहून गेले. झालेल्या पावसामुळे काही कुटुंब स्वतःच्या घरातून इतर ठिकाणी आसरा घेऊन राहू लागले. पूरबाधित कुटुंबांना भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या वतीनं अन्नधान्य व किराणा मालाची किट झमझम कॉलनी, आझम कॉलनी, बावनखोली, काजा कॉलनी, भारतनगर, रशीद कॉलनी या ठिकाणी मदत म्हणून अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. यावेळी hingoli विधानसभाचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, भास्कर बेंगाळ, शेख नईमलाल, साद अहमद, अबेद अली जहागीरदार, रहिमान भाई, नोमान शेख नईम, शमीम पठाण, अशोक चव्हाण, नामदेवराव पवार, अक्षय डाखोरे, अरुण पाटील, मदन शेळके, गजानन पाटील, शेख इस्माईल, शेख आवेस आदी कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष कॉलनीत जाऊन बाधित कुटुंबियांना अन्नधान्य व किराणा मालाची किट कुटुंबाच्या उपस्थितीत वाटप करण्यात आली. या उपक्रमाची hingoli जिल्ह्यात मोठी चर्चा होत असून भाऊराव पाटील गोरेगावकर हे समाजकार्य करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात. कोणत्याही संकटात भाऊराव पाटील गोरेगावकर नागरिकांसाठी संकटसमयी मदत करण्यास तत्पर असतात. त्यांचे लोकोपयोगी सामाजिक विविध उपक्रम मागील 40 वर्षापासून चालू आहेत.
आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी 2 दिवसाखाली बसलो. मग सातभाई असतील, नईमभाई असतील, आबेदभाई असतील, आमचे रहमानभाई असतील, या सर्वांना त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि विचारलं की ज्याप्रमाणे आपण आमदार असताना 2006मध्ये अतिवृष्टी झाली होती, त्याप्रमाणे शासनाचं अन्नधान्य आलं का नाही हे म्हणजे या सगळ्यांनी सांगितलं. अन्नधान्य आलं नाही, लोकांना कामावर जाता आहे ना, मजुरीला सुद्धा कोणाला जाता आहे ना, स्वतःचे घरं पाणी साफ करता करता नाकी नऊ यायला लागले. मग आम्ही ठरवलं त्या ठिकाणी या ठिकाणी शासनाचं नाही तर नाही, आपण congressतर्फे या ठिकाणी अन्नधान्य वाटप करू आणि मग गहू, तांदूळ, त्या डाळ, त्याबरोबर मसाला, तिखट, मीठ या सर्व वस्तू, तेल, सगळ्या वस्तू ज्या 2-3 दिवस या घराला पुरतील असे आम्ही देण्याचं काम या ठिकाणी
बहुत सा नुकसान हो रहा है सर, यहाँ पर किट से काम नहीं जाएगा. इसके अलावा आप शासन की तरफ से क्या मदद करना चाहेंगे?
हाँ, तो कलेक्टर से मैं उस दिन ही बात करने वाला हूँ.
वाट पुरवठा क्या करेंगे?
कलेक्टर को भी बात करके बोलने वाला हूँ कि नगर में पानी घुसने वाला है, फिर चाहे वो कुछ पुल की यहाँ पे समस्या है, जाने आना यहाँ पे लोगों को जाना नहीं आ रहा, इस बारे में भी कलेक्टर से बात होने वाली है. इतना ही नहीं, हम कार्य हमारे सात भाई हो गए, ये हो गए, सबको बोल के यहाँ तात्पुरता काम भी हमने चालू कर दिए. शासन का पाठपुरावा करके सब यहाँ के पुल वगैरह बना दिए.